ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी चार दिवसापूर्वी शेतकऱ्यांची अवहेलना केली होती. ते म्हणाले, एक रुपयामध्ये रस्त्यावरचा भिकारीसुद्धा एक रुपया घेत नाही आणि एक रुपयामध्ये आम्ही शेतकऱ्यांना पीक विमा देतो. आणि अशा पद्धतीनं शेतकऱ्याची तुलना रस्त्यावरच्या भिकाऱ्याशी त्या ठिकाणी केली. परंतु माणिकराव कोकाटे हेच खरे भिकारी कसे आहेत हे काल कोर्टानं निर्णय देताना त्या ठिकाणी दाखवून दिलं. मी गरीब असल्याची खोटी कागदपत्र सादर करून मुख्यमंत्री कोट्यातनं त्या ठिकाणी फ्लॅट हस्तगत करण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. त्या संदर्भात जी जनहित याचिका दाखल झाली होती त्यावर कोर्टानं, जिल्हा सत्र न्यायालयानं त्या ठिकाणी निर्णय दिला आणि माणिकराव कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा कोर्टानं त्या ठिकाणी सुनावली. आणि यातून हे कोर्टानं दाखवून दिलं की शेतकरी हा भिकारी नसून खरे भिकारी हे माणिकराव कोकाटेच आहेत. आणि ज्या शेतकऱ्याला तुम्ही भिकाऱ्याशी तुलना करता, अरे तो बळीराजा आहे, तो जगाचा पोशिंदा आहे. शेतकरी हा कालही राजा होता, आजही राजा आहे आणि उद्याही राजा असणार आहे. ज्या माणिकराव कोकाटेंनी अशा पद्धतीचं वर्तन केलेलं आहे आणि ज्यांना दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे त्या माणिकराव कोकाटेंना कृषी मंत्री म्हणून राहण्याचा अधिकार नाही. मुख्यमंत्र्यांनी तातडीनं त्यांचा राजीनामा घ्यावा ही तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं आमची त्या ठिकाणी मागणी आहे. आणि निव निव्वळ मुख्यमंत्री पदाचाच नाही तर त्यांनी आमदारकीचा देखील राजीनामा द्यावा. शेतकऱ्यांची चेष्टा केल्यानंतर शेतकऱ्यांची हाय कशी लागते हे याचं उत्तम उदाहरण आहे. शेतकऱ्यांचा तळतळाट आणि हाय माणिकराव कोकाटेंना या ठिकाणी लागलेला आहे. सत्तेची मस्ती आणि हवा डोक्यात राजकारण्यांनी कधी जाऊन देऊ नये. शेतकऱ्याची तरी अवहेलना कमीत कमी करू नका, कारण हा जगाचा पोशिंदा आहे. ज्या शेतकऱ्यामुळं आपल्याला दोन टायमाचं खायला मिळतं त्याची तरी सगळ्यांनी लाज बाळगा आणि यापुढच्या काळामध्ये किमान शेतकऱ्याची या बळीराजाची अन्नदात्याची चेष्टा करण्याचं पाप कोणी या ठिकाणी करू नका, असा इशारा तमाम राजकारण्यांना या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं देण्यात येत आहे.
उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच fridge, A C, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.